जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य पारंपरिक ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये गट क्रमांक 37 मध्ये तास क्रमांक 2 मधून आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आणि खरसुंडीकरांचा बाब्या ज्यावेळेस गट पास होतो त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
क्रमांक 37 सुटला या मैदानातला आणि 37 मध्ये चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय 37 मधला गट विजेता? आणि आला सुंदर अशी गाडी बळते या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासूर आणि बब्याडॉनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 37चा निकाल, 37चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा असा आज पळाला. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ घरत कडा वरचवळे, सागर सेठ कटरे कटरेवाडी, आनंद पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडी यांचा घरचा असा आज पळाला. उजवीला पळाला ज्या नंदीर अखंड हिंदुस्थानाच्या मनावरती अधिराज्य गाजवले असा बक्या डॉन पळाला आणि डावीला पळाला बब्या. सुंदर गाडी सेमीला पात्र ऑल आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी.